नमस्कार मित्रांनो, माझ्या चॅनलवर तुम्ही नेहमीच बघत असाल की मी काही जुन्या वास्तू, ऐतिहासिक गोष्टी, मंदिरे आणि काही ज्ञानवर्धक गोष्टी आणि काही वृत्तांकन असं माझ्या चॅनलवर माझा हा उपक्रम असतो. याच प्रकारची नवीन माहिती मी तुम्हाला आज इथे सांगणार आहे. तसं तर आज शिक्षक दिन आहे, सर्व शिक्षक बांधवांना पहिले शुभेच्छा देतो. आणि आज एक सण सुद्धा आहे. आपल्या भारतामध्ये विविध जाती धर्माचे लोक राहतात, त्यामध्येच एक जगातला सगळ्यात मोठा धर्म असा आहे तो म्हणजे इस्लाम, मुस्लिम धर्म. आणि त्यांचा आज सण आहे ईद-ए-मिलाद. तर आपण लहानपणापासून ईद हा शब्द ऐकतोय की मुस्लिमांचा सण असतो, पण बऱ्याच वेळा आपण ईद शब्दाचा अर्थ जाणून घेत नाही किंवा जाणून घेतला नाही, काही लोकांनी घेतलाही असेल. तर आज ईद आहे, ईद-ए-मिलाद. म्हणजे ईद शब्दाचा अर्थ पहिले सांगतो. ईद म्हणजे उत्सव किंवा मेजवानी. तर मुस्लिम लोकांमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या ईद आहेत, बकरी ईद, जसं ईद-ए-मिलाद, तर तसं त्यांचा तो उत्सव असतो. ईद म्हणजे त्यांचा उत्सव किंवा त्या दिवशी मेजवानी असते. आणि आज आजची जी ईद आहे ती आहे ईद-ए-मिलाद. तर मिलाद हा जो शब्द आहे हा अरबी शब्द मौलीद पासून तयार झालेला आहे आणि मौलीद शब्दाचा अर्थ होतो जन्म. मग आज कोणाचा जन्म आहे? तर आज प्रेषित mohammad paigambar, मुस्लिम धर्माचे संस्थापक, यांचा जन्मदिवस आहे आणि यांचा हा जन्मदिवस म्हणजेच eid-e-milad. तर अशी ही एक माहिती इथे तुम्हाला सांगावीशी वाटली. तर तुम्हाला हा ईद-ए-मिलाद या शब्दाचा अर्थ माहीत होता का, हे तुम्ही जरूर कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला हे चॅनल आवडते आहे का ते सुद्धा सांगा. आणि याच प्रकारच्या माहितीसाठी माझं चॅनल बघत राहा, सबस्क्राईब करा. Thank you मित्रांनो, धन्यवाद.